Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित संजय विभूते यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप करत संजय विभूते यांनी ठाकरेंबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही एकनिष्ठ असताना उद्धव ठाकरे आयुष्यात माझ्याबरोबर एकदाही फोनवर बोलले नाहीत, परंतु एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांची जाण असणारे नेते आहेत, त्यामुळे आम्ही शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत असल्याचे संजय विभूते यांनी स्पष्ट केलंय. तर स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करून मी प्रवेश केलाय, त्यामुळे आता आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या हातात हात देऊन काम करणार असा विश्वास देखील संजय विभूते यांनी जिओ मराठीशी बोलताना दिलाय. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला, अनाथांचा नाथ गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
आवाज कुणाचा? एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर श्री आनंद दिघे साहेबांचा.
मी या ठिकाणी कोणाला नावं ठेवत नाही, परंतु ज्या नेतृत्वाखाली मी पंचवीस वर्ष काम केलं त्या पक्षाचे प्रमुख आयुष्यामध्ये माझ्यावर एकदा सुद्धा फोनवर जर बोलले नसतील की जिल्हा प्रमुख तुमचं काय चाललंय. मला एकनाथ शिंदेचं अजून एक आवडलं काय की माझ्या बरोबर काम करणारा माझा कार्यकर्ता तो आता एकनाथ शिंदे गटात तालुका प्रमुख झाला, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छाचं पत्र मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे यांचं येतं. म्हणजे किती लक्ष बारकाई नाही, कोण सुचवतं कोण सांगतं यापेक्षा हे जे घडतंय हे करून आणलं जातं, हे अतिशय सुंदर आहे. आणि मी जिल्हा प्रमुख आहे पक्षाचा आणि मला साधं पत्र तर सोडाच, परंतु एकदाही त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाला त्या ठिकाणी बुके दिलेला किंवा मला बोलवलं, माझा सत्कार केला किंवा एकदाही मला फोन केला काय तुझ्या जिल्ह्यात चाललंय, काय परिस्थिती आहे, संघटना वाढीसाठी काय केलं पाहिजे, हे विचारलं जात नाही. हे खरं तर आमचं दुर्दैव आहे. आणि मला वाटतंय अशा पक्षामध्ये काम करणं हे आपल्याला भविष्य न दिसणार आहे. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला अनिल भाऊंच्या नेतृत्वामध्ये काम करण्याचा. अनिल भाऊ एकत्र होते त्यावेळी त्यांचं माझं बॉन्डिंग खूप चांगलं होतं, अतिशय चांगलं होतं. म्हणजे एखाद्या मित्राचं मित्राबरोबर असतं अशा पद्धतीचं त्यांचं आमचं बॉन्डिंग होतं. कालांतरानं पक्ष फुटले, पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही गद्दार म्हटलो, आम्ही काय काय टीका केल्या, सगळं आम्हाला मान्य आहे, याबद्दल दुमत नाही. पण जे पक्षाचा आदेश आहे त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे इमान एतबारे आम्ही त्या ठिकाणी काम केलं. याचा अर्थ त्यांच्या आणि माझ्यामध्ये कटुता निर्माण झाली असं कधीच नाही. आम्ही भेटलो तरी ते आम्हाला या ठिकाणी विचारपूस करत होते, आम्ही एकामेकाशी परत गप्पा गोष्टी करत होतो. परंतु दुर्दैवाने या मतदारसंघाच्या त्यांचं आकस्मिक निधन झालं. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये टीका टिप्पणी होत असते, बोलण्याच्या ओघामध्ये एखादा वक्ता असतो बोलून जातो, आणि अशा बोलण्याच्या ओघामध्ये जर माझ्या तोंडून भाऊंच्या बद्दल शक्यतो गेलेलं नाही असं माझं मत आहे, कारण ते माझ्यासाठी आदरणीय आहेत, ते माझ्यासाठी आजही दैवत आहेत. जर या ठिकाणी एखादं वाक्य बोलण्याच्या ओघामध्ये गेला असेल तर मी काल प्रवेश करायला जाताना सुद्धा त्यांच्या फोटोला अभिवादन करून गेलो होतो. सुहास भैया असतील, अमोल दादा असतील, त्यांचाही माझा फोन झाला होता.
त्यांच्या कुटुंबाच्या काही भावना दुखावल्या असतील तर मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. कारण माझ्यासाठी अनिल भाऊ हे वडील स्थानी होते आणि कायमस्वरूपी वडील स्थानी राहणार आहेत, यात शंकाच नाही. त्यामुळं मोठ्या मनानं सुहासभाई आणि अमोलदादा या ठिकाणी मला फोन केला आणि बापू इथून पुढे आपण हाताला हात धरून काम करूया, नक्की तुम्ही आमच्या बरोबर आलेला आम्हाला आवडेल. आणि स्वतः ते रात्री प्रवेशाला माझ्या बरोबर भैया होते. त्यामुळं इथून पुढचा काळ हा शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाबरोबर नक्कीच मला चांगला जाणार आहे आणि या काळामध्ये आपल्या सगळ्यांची साथ अपेक्षित आहे. जी जबाबदारी पक्ष मला या ठिकाणी देईल त्या जबाबदारीचं मी तंतोतंत पालन करून या जिल्ह्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार सुहास भैयांना आणि माझे मित्र आनंदराव पवार यांना बरोबर घेऊन ताकदीनं संघटना वाढवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढाच शब्द देतो. नमस्कार, जय महाराष्ट्र. सांगली जिल्ह्यामध्ये गेली पंचवीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये माझ्या राजकारणाची सुरुवात ही शाखा प्रमुख पदापासून ते आज अखेर जिल्हा प्रमुख पदापर्यंत या ठिकाणी मी केली. अनेक चढ उतार, अनेक गोष्टी, अनेक राजकारण मी या ठिकाणी पाहिली. अनेक वेळेला पक्षफुटी झाल्या, त्यानंतरचा काळ आणि गेल्या अडीच वर्षामध्ये पक्षफुटी झाल्यानंतरचा काळ हा सर्वसामान्य शिवसैनिकांना विचार करायला लावणारा काळ होता. अनेक लोकांना असा प्रश्न पडला, संजय विभूते सारखा तळागाळातला कार्यकर्ता अचानक पक्ष कसा काय सोडू शकतो आणि ज्यांना गद्दार गद्दार म्हटलं त्या शिवसेनेमध्ये कसा जाऊ शकतो. खरं तर मी सर्वसामान्य लोकांना एक गोष्ट माझी क्लिअर करायची आहे की मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये पक्षाचा आदेश मानून इमाने इतबारे काम केलं. त्या पक्षाचा प्रत्येक आदेश त्या ठिकाणी मी शिरसावध्य म्हणून त्या ठिकाणी काम केलं. परंतु गेल्या पंचवीस वर्षामध्ये काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की सांगली जिल्ह्यासारख्या खडकाळ भागामध्ये जिथं सहकार, उद्योग, शिक्षण अशी पंढरी असलेला हा खरं तर पश्चिम महाराष्ट्रातला जिल्हा आहे, जिथं पतंगराव कदम जे असतील, आर आर जी पाटील असतील, या ठिकाणी जयंतराव पाटील असतील, अनिल भाऊ असतील, मातब्बर नेते ज्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं, आजही सुरू आहे, त्यांचा वारसा घेऊन अनेक लोक राजकारण करतायत. आणि या सगळ्या मातब्बरांच्या पुढं पक्ष चालवत असताना शिवसेनेसारखी संघटना हे टिकवणं, वाढवणं प्रत्येक पदाधिकाऱ्याला बरोबर घेऊन जाणं आणि जिल्ह्यातली शिवसेनेची संघटनात्मक परिस्थिती वरिष्ठांच्या पर्यंत पोचवून सुद्धा अपेक्षित असं सहकार्य न मिळणं, सत्ता असो अथवा नसो, परंतु सांगली जिल्ह्यातला शिवसैनिक नेहमीच उपेक्षित राहिला. मग संघर्ष नेमका कोणासाठी करायचा? पंचवीस पंचवीस वर्ष जर एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी खिशातले पैसे घालून काम करत असेल आणि त्याच्या वाट्याला जर फक्त उपेक्षा येणार असेल तर शेवटी माझा सुद्धा कार्यकर्त्याला मला मन आहे, माझ्या बरोबर माझ्या विश्वासावर काम करणारे जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत, त्यांची कुटुंब आहेत, शेवटी खिशातलं किती घालायचं? काहीतरी त्या कार्यकर्त्याला मी म्हणतो त्याचं कुटुंब चालवण्यात पत नाही, पण किमान पक्ष चालवत असताना खिशातले दोन रुपये घालायला लागू नये अशी जरी परिस्थिती आली तर तो कार्यकर्ता माझ्यासारखा संघर्षात वागलेला, वाढलेला, काम करणारा कार्यकर्ता त्या ठिकाणी अं, अजून भविष्यात संघर्ष करण्याची तयारी ठेवतो. परंतु असं घडलं नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ताकदीनं काम केलं, विधानसभेला महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं काम केलं, परंतु निवडणुका झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की वरिष्ठ सांगली जिल्ह्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पूर्ण नाराज आहेत. मी सांगली जिल्ह्याचं असं म्हणणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये एकूणच मुंबई शहर सोडलं तर वरिष्ठ नेत्यांचा किंवा नेतृत्वाचा दृष्टिकोन हा ग्रामीण भागाकडे बघण्याचा दुय्यम आहे. आणि मग खरं ग्रामीण भागात काय अडचणी असू शकतात? मग ते सातबाऱ्याच्या अडचणी, सोसायटीच्या अडचणी, बँका, पतसंस्था, दूध संघाच्या कर्जाच्या अडचणी, मदतीच्या अडचणी, बांधावर एकामेकाला अडवलं जातं, एकमेकाला त्रास दिला जातो, इतकं राजकारण इथं सूक्ष्म पद्धतीने त्या ठिकाणी केलं जातं. मग मुंबईमध्ये असं होत नाही. मुंबईमध्ये एखाद्या सोसायटीमध्ये पूर्ण बिल्डिंग असते, एखाद्या गाव बसेल एवढी मोठी सोसायटी असते. अशा ठिकाणी तिथं मुंबईला गेलेला माणूस हा वेल सेटल असतो, नोकरीसाठी व्यवसायासाठी गेलेला असतो, त्याला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव नसते. त्यामुळे मुंबईचं राजकारण महा पालिकेतल्या म्हणजे मेट्रो सिटी सारखं राजकारण आणि ग्रामीण भागातलं राजकारण हे खूप वेगळं असतं. आणि मग सगळ्या महामंडळ मुंबईमध्ये, आमदारक्या सगळ्या मुंबईमध्ये, आणि मग पक्ष सोडून जाणाऱ्याला आमदारके दिले जातात, ज्याच्या पाठीमागे जनाधार नाही त्याला आमदारक्या खासदारके दिले जातात. आणि आमच्यासारखा शिवसैनिक पंचवीस पंचवीस वर्ष या ठिकाणी खिशातले पैसे घालून राजकारण करत असतो, त्याला मात्र त्या ठिकाणी वंचित ठेवलं जातं की तुमच्या जिल्ह्यात काही पिकत नाही. पिकतं कधी? ज्या वेळेला तिथं खत पाणी चांगलं घातलं जातं, तिथं बी चांगलं पेरलं जातं, बी अतिशय चांगलं आहे, परंतु ते शेत तुम्ही त्याला खत घालणार नाही, युरिया टाकणार नाही, डीएपी टाकणार नाही, काहीच टाकणार नाही, पाणी देणार नाही आणि तुम्ही म्हणणार की पीक चांगलं उगवलं पाहिजे, असं होत नाही. आणि म्हणून ही त्रुटी किंवा हे दुर्लक्ष माझ्या लक्षात आल्यानंतर मी जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर चर्चा केली आणि सगळ्यांनी सांगितलं की बापू आता आपल्याला पक्ष सोडून गेलं पाहिजे. अनेक पक्षांनी मला ऑफर्स दिल्या, अजितदादा गटात सुद्धा त्या ठिकाणी ऑफर आली होती, परंतु मूळ संघटनात्मक ढाचा हा शिवसेनेचा आमचा असल्यामुळं या ठिकाणी सर्वानुमते एकनाथजी शिंदे ज्यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये कुणी कितीही नाव ठेवलं, म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा जरी गद्दार म्हटलं तरी त्याकडे दुर्लक्ष करून या ठिकाणी संघटनात्मक तर जाळं उभा केलंच, सगळ्या शिवसैनिकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाच, परंतु महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना, मग तो शेतकरी असेल, मग तो व्यापारी असेल, मग तो या ठिकाणी वारकरी असेल, लाडक्या बहिणी असतील, लहान मुलं असतील, अडचण असलेला समाज असेल, प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका एकनाथजी शिंदे या ठिकाणी घेतली. टीका सगळ्या पाठीवर टाकल्या आणि विकासाच्या दिशेने महाराष्ट्र नेण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला. येणारा प्रत्येक माणूस तो माझ्याकडे आलेला कुठल्या पक्षाचा आहे पाहण्यापेक्षा तो किती अडचणीत आहे, त्याला काय अडचण आहे हा पाहण्याचा दृष्टिकोन ज्यावेळेला एकनाथजी शिंदे यांचा झाला त्यावेळेला ते मनाला त्या ठिकाणी चटका लावून जाण्यासारखं झालं की का आपण ह्या गेल्या अडीच वर्षामध्ये या माणसाबरोबर गेलो नाही. आपलं नुकसान तर झालंच, परंतु जिल्ह्यामध्ये जे पदाधिकारी आपल्या विश्वासावर राजकारण करतायत त्यांचंही फार मोठं नुकसान झालं. आणि म्हणून मी या ठिकाणी कोणाला नावं ठेवत नाही, परंतु ज्या नेतृत्वाखाली मी पंचवीस वर्ष काम केलं त्या पक्षाचे प्रमुख आयुष्यामध्ये माझ्यावर एकदा सुद्धा फोनवर जर बोलले नसतील की जिल्हा प्रमुख तुमचं काय चाललंय. मला एकनाथ शिंदेचं अजून एक आवडलं काय की माझ्याबरोबर काम करणारा माझा कार्यकर्ता तो आता एकनाथ शिंदे गटात तालुका प्रमुख झाला, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छाचं पत्र मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे यांचं येतं. म्हणजे किती लक्ष बारकाई नाही, कोण सुचवतं कोण सांगतं यापेक्षा हे जे घडतंय हे करून आणलं जातं, हे अतिशय सुंदर आहे. आणि मी जिल्हा प्रमुख आहे पक्षाचा आणि मला साधं पत्र तर सोडाच, परंतु एकदाही त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाला त्या ठिकाणी बुके दिलेला किंवा मला बोलवलं, माझा सत्कार केला किंवा एकदाही मला फोन केला काय तुझ्या जिल्ह्यात चाललंय, काय परिस्थिती आहे, संघटना वाढीसाठी काय केलं पाहिजे, हे विचारलं जात नाही. हे खरं तर आमचं दुर्दैव आहे. आणि मला वाटतंय अशा पक्षामध्ये काम करणं हे आपल्याला भविष्य न दिसणार आहे. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला की आपल्याला विकास पुरुष ज्याला आपण म्हणतो, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना. बाळासाहेब असेच असते, असेच होते. मला आठवते ना, आम्ही ज्या वेळेला टेंभूचं आंदोलन घेऊन पायी चालत मुंबईला गेलो त्यावेळेला मातोश्रीवर आम्हाला बाळासाहेबांनी बोलवलं. हॉलमध्ये आम्ही बसलो. बसल्यानंतर मला योगायोगानं त्यांच्या पायाजवळ बसायची संधी मिळाली आणि मी ज्यांचे पाय दाबायला गेलो त्यावेळेला बाळासाहेब चिडले, माझ्यावर असा हात उगारला. मला म्हणले, नालायका, पायाला हात का लावलास? मी म्हणलं, साहेब पाय दाबायची माझी इच्छा झाली. म्हणले, मूर्खा, परत पायाला हात लावायचा नाही, तुझी जागा इथं नाही, तुझी जागा हृदयात आहे. ते बाळासाहेब आम्हाला आठवतात आणि त्या विचाराची छबी मला या ठिकाणी सन्मान्य एकनाथजी शिंदे यांच्यात दिसली. तुम्ही म्हणाल, मग एकत्र शिवसेना असताना ते तुम्हाला दिसले नाहीत का? मग अडीच वर्षात तुम्ही का गेला नाही? तर एकत्र शिवसेना असलेले एकनाथ शिंदे आणि गेल्या अडीच वर्षामध्ये स्वतंत्र झालेले शिंदे हे जमीन आसमानचा फरक आहे. ज्या पद्धतीनं त्यांना या अडीच वर्षामध्ये मॅच्युरिटी आली, म्हणजे काही लोक म्हणली ते ज्युनियर आहेत, आम्ही त्यांना मुख्यमंत्री म्हणून कसं पाहू, ज्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्राची सेवा आणि काळजी घेतली त्या पद्धतीनं ते एकनाथ शिंदेचं नेतृत्व त्या ठिकाणी आम्हाला भावलं आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करण्याची आम्ही इच्छा व्यक्त केली. आणि साहेबांनी आम्हाला मोठ्या मनानं आम्ही काय चुका केलेत हे न पाहता आमच्या चुका पोटात घेऊन आम्हाला काल शिवसेनेमध्ये प्रवेश दिला. राहिला विषय अनिल भाऊंच्या नेतृत्वामध्ये काम करण्याचा, अनिल भाऊ एकत्र होते त्यावेळी त्यांचं माझं बॉन्डिंग खूप चांगलं होतं, अतिशय चांगलं होतं. म्हणजे एखाद्या मित्राचं मित्राबरोबर असतं अशा पद्धतीचं त्यांचं आमचं बॉन्डिंग होतं. कालांतरानं पक्ष फुटले, पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही गद्दार म्हटलो, आम्ही काय काय टीका केल्या, सगळं आम्हाला मान्य आहे, याबद्दल दुमत नाही. पण जे पक्षाचा आदेश आहे त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे इमान एतबारे आम्ही त्या ठिकाणी काम केलं. याचा अर्थ त्यांच्या आणि माझ्यामध्ये कटुता निर्माण झाली असं कधीच नाही. आम्ही भेटलो तरी ते आम्हाला या ठिकाणी विचारपूस करत होते, आम्ही एकामेकाशी परत गप्पा गोष्टी करत होतो. परंतु दुर्दैवाने या मतदारसंघाच्या त्यांचं आकस्मिक निधन झालं. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये टीका टिप्पणी होत असते. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा वक्ता असतो, बोलून जातो, आणि अशा बोलण्याच्या ओघामध्ये जर माझ्या तोंडून भाऊंच्या बद्दल शक्यतो गेलेलं नाही असं माझं मत आहे, कारण ते माझ्यासाठी आदरणीय आहेत, ते माझ्यासाठी आजही दैवत आहेत. जर या ठिकाणी एखादं वाक्य बोलण्याच्या ओघामध्ये गेला असेल तर मी काल प्रवेश करायला जाताना सुद्धा त्यांच्या फोटोला अभिवादन करून गेलो होतो. सुहास भैया असतील, अमोल दादा असतील, त्यांचाही माझा फोन झाला होता. त्यांच्या कुटुंबाच्या काही भावना दुखावल्या असतील तर मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझ्यासाठी अनिल भाऊ हे वडील स्थानी होते आणि कायमस्वरूपी वडील स्थानी राहणार आहेत यात शंकाच नाही. त्यामुळं मोठ्या मनानं सुहास भाई आणि अमोल दादा या ठिकाणी मला फोन केला आणि बापू इथून पुढे आपण हाताला हात धरून काम करूया, नक्की तुम्ही आमच्या बरोबर आलेला आम्हाला आवडेल. आणि स्वतः ते रात्री प्रवेशाला माझ्या बरोबर भैया होते.
त्यामुळं इथून पुढचा काळ हा शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाबरोबर नक्कीच मला चांगला जाणार आहे आणि या काळामध्ये आपल्या सगळ्यांची साथ अपेक्षित आहे. जी जबाबदारी पक्ष मला या ठिकाणी देईल त्या जबाबदारीचं मी तंतोतंत पालन करून या जिल्ह्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार सुहास भैयांना आणि माझे मित्र आनंदराव पवार यांना बरोबर घेऊन ताकदीनं संघटना वाढवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढाच शब्द देतो. धन्यवाद.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.